लगाम देखती नहीं पर जुबान पर होनी चाहिए. एका हिंदी चित्रपटातला हा संवाद. हा संवाद आज आठवण्याचं कारण म्हणजे sanjay raut यांचं पंतप्रधान narendra modi यांच्याविषयीचं वक्तव्य. sanjay raut यांनी आज थेट पंतप्रधान narendra मोदींची तुलना परकीय आक्रांता औरंगजेबाशी केली. sanjay raut यांचं हे काही पहिलं बेताल वक्तव्य नाहीये. याआधी सुद्धा त्यांनी अशा प्रकारची वक्तव्य करून प्रसिद्धी झोतात राहण्याची त्यांना सवय आहेच. त्यातूनच त्यांना प्रसिद्धी मिळते. त्यांच्या याच विधानामुळे ते कायम चर्चेत असतात. त्यांच्या प्रसिद्धी मिळवण्याच्या आणि चर्चेत राहण्याच्या हातखंड्यासाठी जफर गोरखपुरी यांचा एक शेर खूपच चपखल बसतो. तो शेर आहे, कितनी आसानी से मशहूर किया है खुद को मैंने, अपने से बड़े शख्स को गाली देकर. पण याच प्रसिद्धीत राहण्याच्या नादापायी sanjay राऊतांनी हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेचं वाटोळं केलं असा आरोप विरोधकच नाही तर त्यांचे माजी सहकारी देखील करतात. त्यामुळेच आज आपण sanjay raut यांना खरंच चर्चेत राहण्याचा नाद लागला आहे का आणि विरोधक आणि त्यांचे माजी सहकारी म्हणतात तसं त्यांच्यामुळेच शिवसेनेत फूट पडली आहे का, या दोन्ही प्रश्नांची उत्तरं आज आपण शोधण्याचा प्रयत्न करणार आहोत. नमस्कार, मी सुप्रीम मस्कर आणि कॅमेऱ्यावर आहेत अविनाश सूर्यवंशी. आपल्या सर्वांना माहितीच आहे, दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत भाजप शिवसेना महायुतीला दुसऱ्यांदा सरकार स्थापन करण्यासाठी महाराष्ट्राच्या जनतेनं स्पष्ट बहुमत दिलं होतं. पण तत्कालीन शिवसेना प्रमुख uddhav thackeray यांनी मुख्यमंत्री पद आम्हाला मिळण्याचं ठरवलं होतं असा राजकीय बॉम्ब टाकून सरकार इतक्या सहजासहजी स्थापन होणार नाही हे स्पष्ट केलं. त्यानंतर sanjay raut यांनी आपल्या पक्षाचा मोर्चा सांभाळला. मुख्यमंत्री आमचाच होणार असं वक्तव्य करत छत्तीस दिवस चाललेल्या सत्ता संघर्षात sanjay raut यांनी माध्यमांचं लक्ष वेधून घेतलं. त्या काळात उबाठा गटप्रमुख uddhav thackeray यांच्यापेक्षाही sanjay raut हेच शिवसेनेचा चेहरा म्हणून माध्यमांसमोर येत. महाविकास आघाडी बनवण्याचं श्रेय घेऊन sharad पवार जरी महाराष्ट्राच्या राजकारणातील महाचाणक्य झाले असले तरी यामध्ये sanjay raut यांचं सुद्धा तेवढंच श्रेय होतं असं राजकीय जाणकार सांगतात. महाविकास आघाडी बनवण्यात sanjay raut यांच्या योगदानाविषयी अनेक पत्रकारांनी आपल्या रिपोर्टमध्ये लिहिलं सुद्धा आहे. पण या महाविकास आघाडीच्या स्थापनेमुळे शिवसेनेचे काय झाले, त्याबरोबरच uddhav thackeray यांना कशा प्रकारे शिवसेना पक्षप्रमुखापासून उबाठा गटप्रमुखापर्यंत यावं लागलं हे सगळ्या देशानं पाहिलंय. sanjay raut यांच्या महाविकास आघाडीच्या खेळीनं uddhav thackeray अडीच वर्ष मुख्यमंत्री झाले असले तरी याच खेळीमुळे शिवसेना फुटली सुद्धा. यामुळेच ठाकरेंपासून कट्टर हिंदुत्ववादी शिवसैनिक दुरावले. एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वात शिवसेनेत फूट पडल्यानंतर सुद्धा बाहेर पडलेल्या नेत्यांचा uddhav thackeray यांच्यापेक्षा sanjay raut यांच्यावर जास्त राग होता.
एकनाथ शिंदे गटातील नेत्यांनी संजय राऊत यांच्या वक्तव्यामुळे आणि वादग्रस्त कार्यशैलीमुळेच शिवसेनेत फूट पडली अशी जाहीर भूमिका घेतली होती. संजय राऊत यांच्यावर एवढे आरोप होऊन सुद्धा ते अद्यापही वादग्रस्त विधानं करतच आहेत. वादग्रस्त तर सोडाच, कधी कधी ते हास्यास्पद वक्तव्य सुद्धा करतात. त्यांच्या याच हास्यास्पद वक्तव्यामुळे सोशल मीडियावर मीम्स बनवणाऱ्यांना नवीन काम पण मिळतंय. पेशाने पत्रकार म्हणवणारे संजय राऊत पत्रकारांच्या माईकवरच थुंकले. माध्यम प्रतिनिधी समोर कॅमेरा सुरू असताना संजय राऊतांनी कशा प्रकारे अश्लील भाषेचा वापर केला होता हे संपूर्ण महाराष्ट्रानं पाहिलंय. आज तर संजय राऊत पंतप्रधान मोदींची तुलना औरंगजेबाशी करत आहेत. पण काही वर्षांपूर्वीच मोदींच्या नावावर मत मागताना संजय राऊत म्हणायचे, राम मंदिर बांधण्यासाठी, काश्मीरमधून आर्टिकल तीनशे सत्तर हटवण्यासाठी मोदींना सत्तेत आणावं लागेल, त्यासाठी महायुतीच्या उमेदवारांना, शिवसेनेच्या उमेदवारांना मतदान करा असं आवाहन राऊत भर सभेत मतदारांना करत. मोदी सत्तेत आले, राम मंदिरही बनलं, आर्टिकल तीनशे सत्तरही हटलं, सगळं होऊनही संजय राऊतांना आता मोदींविषयी अशी असूया का निर्माण झाली आहे हा मोठा प्रश्न आहे. ज्या काँग्रेसवर संजय राऊत टीका करायचे त्यांच्या नेत्यांना संजय राऊतांना मुख्यमंत्री म्हणून पाहू वाटत आहे. याचा अर्थ उबाठा गटासोबत असलेल्या शिवसैनिकांनी काय घ्यायचा? राऊत स्वतःला शरद पवारांचा चेला म्हणून घेत आहेत, ज्यांच्यासोबत बाळासाहेबांचं कायम राजकीय शत्रुत्व होतं. संजय राऊतांची अशा प्रकारची भूमिका राहिल्यास उबाठा गटाची भविष्यात काय अवस्था होईल हे वेगळं सांगण्याची गरज नाही. तरी तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून आम्हाला नक्की सांगा. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी mahamtbच्या YouTube चॅनलला सबस्क्राईब करा आणि Facebook पेजला लाईक करा. धन्यवाद.